इकडे amane, इकडे कुक्षे, कुक्षेहून आमनेला जाणारा ब्रिज आणि हा महामार्ग आहे. इथेच amane interchange आणि पुढे लिहिले पाठी नागपूर आणि नाशिकसाठी वळण अर्धा किलोमीटर अंतर असेल. हे बघा इथे बोर्ड लागले नागपूरमध्ये वाया समृध्दी महामार्ग. ब्रिज सध्या तात्पुरत्या स्वरूपात सुरू केला आहे, तो खूप डेंजर आहे, कारण या छोट्या छोट्या हे जे खडी आहेत त्याच्यावरनं हे बघा गाडी घसरायची खूप भीती आहे. वडप्याची टेकडी या ठिकाणी कदाचित आपला शेवटचा व्हिडिओ असू शकतो, कारण आत्तापर्यंत जे जे लोक आमनेला जायचे ते लोक आता इथून हे जी टेकडी आहे इथून रॉंग साईडने उतरून जायचे, ज्यांना नियमांशी काय देणे घेणं नाही, किंवा काही लोक इथनं बाजूने उतरून बस चालले इथून जायचे, ज्यांना आमनेला जायचं असायचं ते लोक. पण आता काल रात्रीपासून हा रस्ता पूर्णपणे बंद करण्यात आला आहे, कारण इथून पुढे गेल्यावर जो amane interchange आहे, amane इंटरचेंजला जाण्याच्या अगोदर इथे एक तर सर्वात पहिले कुकसे इंटरचेंज लागतो, त्यानंतर कुकसे आणि amane या दोन गावांना जोडणारा ब्रिज लागतो, ज्या ब्रिजचं काम होणे बाकी होतं आणि तिथनंच बरेच जण या रस्त्यावरनं जाऊन आमण्यासाठी वळण घ्यायचे त्या ब्रिजच्या बाजूने. तो ब्रिज काल रात्री म्हणजे 2 मे रोजी बंद करण्यात आलेला आहे, कारण रात्री मी 10 वाजता जेव्हा कामावरून निघालो होतो त्यावेळेस मी तिथनं येत असताना तो रस्ता बंद दिसला आणि ब्रिज जो आहे amane कुकसेला जोडणारा तो चालू करण्यात आलेला होता. तर आता आपण इथनं काय प्रवास होऊ शकत नाही, रस्ता बंद आहे. आपण इकडून भोईर गावातनं जाऊया आणि त्या ब्रिजवर पाहूयात काय. हे बघा इथे बोर्ड लागले नागपूरमध्ये वाया समृध्दी महामार्ग, हा मुंबई नाशिक महामार्ग, इथे काम चालू आहे. आणि ती टेकडी जिथनं काही जण हौशी रॉंग साईडने जातात, आपल्या इथनं सरळ जाणार असतो, परंतु आज रस्ता बंद आहे. चला पाहूयात. हा बघा जो बोललो मी की आमनेकडे जाताना जो रस्ता आहे जिथनं लोक रॉंग साईडने यायचे, इकडून रॉंग साईडने यायचे, काही टेकडीच्या इथनं उतरून तर काही इकडून जायचे. बघा इथनं अजून देखील रिक्षा जात आहेत. आता हे कशातून नाही, कारण ह्याच रस्त्याने पुढे गेलं परत एक युटर्न घेऊन यावं लागतं. परंतु इथनं येताना जर तुम्ही आमनेला जात असाल इकडे तर फसाल, कारण amane आणि कुकसे ब्रिजचा जो शॉर्टकट होता जिथनं आमनेला जायचा होता तो बंद करण्यात आलेला आहे, कारण काल रात्री 10 वाजता बंद करण्यात आलेला होता. आणि त्यामुळे मी त्याच व्हिडिओ बनवतो या, जेणेकरून म्हणजे कोणाला त्रास होऊ नये. मी इथनं आता परत मागे फिरणार आहे, कारण हा जो रस्ता आहे इथनं जरी मी गेलो तरी पुढे मी परत फसणार आहे, अडकणार आहे आणि मग पुन्हा मला इतका लांब अंतर यावं लागेल 2-2.5 किलोमीटर, आणि पुन्हा इथनं फिरून भोईर गावातनं जावं लागणार आहे. त्यामुळे मी आत्ताच इथनं निघतो आहे आणि पुढे जाऊन बघतो पुढे भोईर गावातनं का होत होतं. आणि आता ज्या 2 मिनटापूर्वी मी उभा होतो तेव्हा ते तिकडे उभा होतो, तिथनं सर्व दाखवलं की कसं जातात कसं नाही ते. तर चला पुढे जाऊन आता पाहूयात काय ते.
हा बघा, आज तो कुक्षे ब्रिज जो काल रात्री या ब्रिजवर मी आलो, कारण हा जो रस्ता आहे पूर्वी आपण इथनं जायचो, परंतु समृद्धी महामार्ग प्रॉब्लेम होत असल्यामुळे तो रस्ता बंद करण्यात आलेला आहे. आणि हा जो ब्रिजचं काम सुरू आहे, या ब्रिजवरचा वापर करायला परवानगी दिलेली आहे. आणि बहुतांश तिथनं पुन्हा माघारी फिरत आहेत रस्ता बंद असल्यामुळे. त्यामुळे मी हा व्हिडिओ करत आहे, कारण काल रात्री मी स्वतः इथनं परत माघारी फिरलो होतो, कारण रस्ता क्रॉस करायला जागाच नाही, तिथे काही काम चालू आहे मागच्या बाजूला. फरक फक्त इतकं की यांनी हा जो ब्रिज सध्या तात्पुरत्या स्वरूपात सुरू केला आहे तो खूप डेंजर आहे, कारण या छोट्या छोट्या हे जे खडी आहेत त्याच्यावरनं हे बघा गाडी घसरायची खूप भीती आहे. काल रात्री पण खूप असा घाबरत घाबरत मी इथनं गाडी उतरवली आणि रात्री 10 सव्वा 10 वाजलेले होते, त्यामुळे मी काय व्हिडिओ केला नाही. आणि म्हटलं सकाळी सकाळी तुम्हाला येऊन दाखवावा इथे काय प्रॉब्लेम आहेत काय नाही ते. आणि हा जो ब्रिज आहे हा कुक्षे आणि amane या दोन गावांना जोडणारा ब्रिज. अरे बापरे, अपघात व्हायचा. त्याच्यात तुम्हाला या ब्रिजवर दिसतो की ना माहीत नाही मला, परंतु मी तुम्हाला दाखवतो आता इथून. इकडे amane, इकडे कुक्षे, कुक्षेहून आमनेला जाणारा ब्रिज आणि हा महामार्ग आहे. इथेच amane interchange आणि पुढे लिहिले पाठी नागपूर आणि नाशिकसाठी वळण अर्धा किलोमीटर अंतरासाठी लिहिलं आहे. अजून देखील गाड्या येत जातात. काल रात्री हा रस्ता बंद केला, पूर्वी मी तिथून खालतून यायचो, दाखवतो कुठल्या बाजूने ते आता. आणि इकडून जो आहे तो वडपेची टेकडी इथनं येणारा रस्ता आहे, जिथनं आत्तापर्यंत आपण येत होतो, पण आज आपण कॅन्सल केला, कारण काल रात्री आपल्याला समजला म्हणून आपण तिथून आलेलो नाही आहेत. हे बघा इथे काम सुरू आहे इथे गाड्यांचा. आणि हा जो रस्ता आहे इथनं आपला येणं जाणं सुरू होता पूर्वी, कालपर्यंत आपण इकडून गावातून यायचो आणि इथनं जायचो. आणि आज समोर वडपेच्या टेकडीवरनं आलेला रस्ता आहे, इथनं आपण मी आता काही मिनटं अगोदरचा व्हिडिओ दाखवला आणि इथनं उतरून आपण जायचो. पण रात्री तिथे काम चालू असल्यामुळे मी इथनं हा जो मार्ग हा ओपन केला गेला आहे, जेणेकरून ह्या मार्गावर प्रवास करावा, परंतु खूप डेंजर आहे. असो एक छोटीशी माहिती का आपल्यासाठी amane kukse bridge. आणि अजून देखील गाड्या येतात आणि बरेच जण मग फिरल्यावर पुन्हा मागे परत आहेत. हे पाहू शकता मोठ्या मोठ्या गाड्या देखील आहे लॉजिस्टिकच्या आणि प्रवास सुरू आहेत, परंतु हे पुढे कुठे जाऊन अडकतील. एक छोटीशी माहिती का आपल्यासाठी. सतत नवीन नवीन अपडेट्स समृद्धी महामार्गावरचे खास आपल्यासाठी. त्यामुळे व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कामे सुरू आहेत. अरे बाप रे बाप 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 बाप. बरं, त्यांनी त्यांच्या कामात हा रस्ता सुरू केलेला आहे, परंतु हवा टाईट होते इथनं गाडी चालवताना. बापा बाबा, भयानक. बघा, इथे बाजूला काम सुरू होते, त्यामुळे रस्ता काल रात्री तो बंद करण्यात आला आणि ह्या पुलाचा वापर करावा असा तिथे लिहिण्यात आलं. अरे यार, रस्ता तिकडचे बंद केलेत आणि हा रस्ता चालू केला, याच्यात गाड्या, अरे बाप रे बाप, भीती वाटते तेव्हा गाडी घसरेल. गाडी घसरले का आपला काम फिट. Amane Kukse bridge. कुठनं रस्ता बंद केला आणि कुठनं चालू केला ते ओपन आहे. बहुतेक पाहणी करायला चालले असतील. हो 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 करत चालले तिथे. जो रस्ता बंद करण्यात आलेला समृद्धी महामार्गाचा. बरं, शेवटच्या टप्प्यावर आलाय ना का म्हणून बाजूला जो आहे तो समृध्दी महामार्ग पूर्णपणे रस्ता बंद करण्यात येत आहे. मोठी गाडी अडवलेली आहे, छोट्या गाड्यांना जाऊन देत नाही.